नमस्कार मंडळी, या ठिकाणी सोशल मीडियावरती एक अफवा पसरली जात आहे, ती म्हणजे पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता किंवा ही योजनाच पूर्णपणे बंद झाली आहे. तर मंडळी, ही पूर्णपणे खोटी अफवा आहे, कारण दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सरकारने या योजनेसाठी साठ हजार कोटी रुपये, मंडळी या ठिकाणी साठ हजार कोटी रुपये अर्थसंकल्पात या ठिकाणी हे पैसे मंजूर केले गेलेले आहेत. याचा अर्थ सरकार अजून ही योजना चालू ठेवणारच आहे. काही राज्यामध्ये निवडणुका असल्याकारणाने ही योजना बंद आहे. आणि मंडळी, या ठिकाणी विसावा हप्ता कधी येणार आहे, तर आधी सांगितलं जात होतं की चोवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत हा हप्ता येईल. तारीख उलटून गेली तरी पण आणखी हप्ता आला नाही. याच्यामुळेच या ठिकाणी आतुरता लागली आहे की विसावा हप्ता येणार आहे की नाही किंवा ही योजना बंद आहे की नाही. तर मंडळी, शंभर टक्के योजना चालूच राहणार आहे. फक्त तारीख उलटून गेली याचा अर्थ असं नाही की विसावा हप्ता येणार नाही. लाडक्या बहिणीसारखी याचे पण गत झालेलं आहे. तारीख जरी उलटले असली तरी हा हप्ता विसावा असो किंवा कोणताही हप्ता असू द्या, तो कायम येतच राहणार आहे. बघा, या ठिकाणी जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा हप्ता येण्याची शक्यता आहे आणि याची अधिकृत घोषणा तर आणखी सध्या झालेली नाही. पण अशी घोषणा असू द्या किंवा जे हप्ता असू द्या, तर इलेक्शनच्या पिरियडमध्ये म्हणजे निवडणुकीच्या टायमिंगमध्ये एखाद्या कार्यक्रम राबवूनच ही असे हप्ते वितरित केले जातात आणि याचा सगळ्यात फायदा मोठा होतो तो म्हणजे पॉलिटिकल लोकांना. ऑब्विसली या ठिकाणी बी जे पीला हा फायदा होणारच आहे आणि शंभर टक्के ह्या एखाद्या कोणत्याही एका कार्यक्रमामार्फतच हा हप्ता वितरित केला जाणार आहे, कारण हा पॉलिटिकल एक स्टंट आहे आणि असे स्टंट अगोदरही झालेले आहेत आणि शंभर टक्के हा स्टंटसुद्धा या इलेक्शनच्या वेळेस शंभर टक्के होणारच आहे. बघा, या ठिकाणी दोन हप्ते एकत्रित वितरित केले जाणार आहेत की नाही यावरती सुद्धा सोशल मीडियावरती एक अफवाच आहे म्हणा, कारण याबाबत आणखी अधिकृत घोषणाच कुठे केली गेली नाही आहे. मग एकत्रित येईल नाही येईल याबाबत अद्याप कोणतीही सरकारकडून माहिती दिली गेली नाही. बघा, या ठिकाणी उपराष्ट्रपतींनी शेतकऱ्यांना सहा हजार ऐवजी तीस हजार रुपये द्यावेत अशी मागणी केली गेली आहे आणि या मागणीवरती सध्या सरकारचा कोणताही निर्णय नाही आणि ऑफिशियल अपडेटसुद्धा या ठिकाणी नाही. पण पी एम किसान योजनेचा हप्ता जूनच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता मात्र आहे. पण यावेळेस अजूनही केंद्र सरकारने यावरती तारीख जाहीर केली नाही आणि जिल्हा असू द्या किंवा तालुका कृषी अधिकारी असू द्या यांनाही याबाबत सूचना दिल्या गेलेल्या नाहीत. बघा मंडळी, असे काही शेतकरी आहेत जे या ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत, तर त्यांनासुद्धा या योजनेमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात येऊ शकतो. ऑफिशियल माहिती आणखी कोणतीच नाही.
तर हा पॉलिटिकल एक ट्रेंडच आहे मित्रांनो. तर कोणत्याही कार्यक्रमाद्वारे ही शंभर टक्के माहिती तुम्हाला मिळू शकते. केव्हा मिळू शकते त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ येणारच आहे. आणि सध्या या ठिकाणी खरीप हंगाम सुरू आहे, शेतकरी खत, बियाणे, औषधे खरेदी करत आहेत. जर हा वे वेळेवरती जर हप्ता नाही आला तर या ठिकाणी सरकारला याचा काय फायदा होणार आहे? आता ती फक्त सरकार पॉलिटिकल अँगलने जर विचार करत असेल तर सीझन संपल्यानंतर या ठिकाणी ही आर्थिक मदत झाल्यानंतर सरकार म्हणजे ही शेतकरी काय करणार आहे त्या पैशाची, ठीक आहे. मग अशा वेळेस आता हा हप्ता तुम्हाला जुलैमध्ये मिळू शकतो. आणि एक गोष्ट तुम्ही करा, ती म्हणजे विसावा एकविसावा जो हप्ता आहे तो हप्ता वितरित होण्याची जी घोषणा, अधिकृत घोषणा आहे त्या घोषणेची प्रतीक्षा करा आणि शंभर टक्के त्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून ती माहिती तुम्हाला सगळ्यात अगोदर भेटेल. बघा, आता ह्या अफवांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण कोणतीही अधिकृत माहिती तुम्हाला या ठिकाणी सरकारमार्फत दिली गेली नाही. फक्त अंदाज आहे की सत्तावीस जून असू द्या किंवा पाच जुलै असू द्या, या दरम्यान ही शंभर टक्के हप्ता वितरित केला जाऊ शकतो.